नमस्कार मित्रांनो, शब्द-स्पर्श या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे पार्सल. कथा सुरू करण्याआधी जे कोणी या चॅनलवर पहिल्यांदा आले आहे त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता कथेला सुरुवात करूया. कॉलेज सुटलं आणि शालू नेहमीप्रमाणे घरी निघाली. पण आज तिच्या चेहऱ्यावर ताण होता, कारण तासाभरापूर्वीच तिची जिवलग मैत्रीण संजना हिच्याशी जोरदार भांडण झालं होतं. अर्धा दिवस चांगला गेला होता, पण नंतरचे क्षण मनाला चटका लावून गेले होते. घरी पोचल्यावर शालूने बूट काढले, पिशवी कोपऱ्यात फेकली आणि स्वयंपाकघरात गेली. आई दिसली नाही म्हणून तिनं स्वतःच आपलं जेवण वाढून घेतलं. जेवता जेवता विचारांचं काहूर उठलं होतं. अभ्यासाला बसली तेवढ्यात आई शेजारच्या काकूकडून आली आणि म्हणाली, अरे शालू बाळा, आलीस? जेवलीस का ग? शालूनं हलकेच मान हलवली. आई पुढे म्हणाली, अरे तुझ्या नावाचं एक पार्सल आलंय बघ. कोणी पाठवलंय ते कळत नाहीये, मी उघडलंच नाही बघ अजून. तिथे टेबलवर ठेवलंय बघ. शालू जरा चकितच झाली, कारण तिनं कोणतंही पार्सल मागवलं नव्हतं. विचारांच्या गुंत्यात असताना आईने चहा आणून दिला. एवढा विचार काय करतेस, आधी चहा घे आणि मग पार्सल उघड. चहाचा कप घेऊन शालू टेबलाजवळ गेली. पार्सलवर पाठवणाऱ्याचं नाव शोधण्याचा प्रयत्न करत असतानाच तिच्या हातून चहा पार्सलवर सांडला. नाव आणि पत्ता दोन्ही मिटून गेलं. ती निराश झाली. पार्सल न उघडताच तिनं ते तिथंच ठेवलं आणि खोलीत जाऊन झोपली. मध्यरात्री अचानक तिची झोप उडाली. डोळे उघडले तर समोरच ते पार्सल पडलं होतं. जणू काही ते तिला बोलवत आहे. मनाच्या घाबरटपणाला बाजूला ठेवून तिनं ते पार्सल उघडलं आणि जे पाहिलं त्याने तिच्या काळजात धस्स झालं. पार्सलमध्ये एक काळी बाहुली होती. त्या बाहुलीच्या डोळ्यातून लालसर काहीतरी पाण्यासारखं बाहेर येत होतं. बाजूलाच काही विचित्र मंत्र लिहिलेले होते कागदावर आणि काही करणीचं सामानही होतं त्यात.
भीतीनं शालू किंचाळलीच आणि बेशुद्ध पडली. सकाळी शालूला शुद्ध आली तेव्हा आई तिच्या शेजारी होती. शालूनं सगळा प्रसंग सांगितला. आई विचारात पडली आणि तिनं विचारलं, कोणाशी वाद झाला होता का ग तुझा? शालूनं संजनासोबत झालेलं भांडण सांगितलं. आईच्या चेहऱ्यावर संशयाचं सावट आलं, पण शालूनं तिला थांबवलं. नाही आई, संजना कधीच असं करणार नाही. थोड्या वेळानं संजना तिच्या घरी आली. तिने शालूला समजावलं आणि मूड बदलण्यासाठी सिनेमाला जायचा आग्रह केला. आईने परवानगी दिली आणि दोघी सिनेमाला गेल्या. सिनेमा संपल्यावर रात्री बारा वाजून गेले होते. सिनेमा हॉलपासून शालूच्या घरापर्यंतचा रस्ता, त्याच्यामध्ये एक स्मशान लागत होतं आणि नेमकं तिथंच गाडी बंद पडली. दोघी खाली उतरल्या आणि इंजिन गरम झाल्याचं कळलं. पाण्याच्या शोधात त्या स्मशानाच्या बाजूला गेल्या. तिथंच एका चितेच्या समोर एक मुलगी ध्यानस्थ बसली होती. तिच्या अंगावर काळा झगा होता आणि तिच्या तोंडातून विचित्र विचित्र मंत्र बाहेर पडत होते. दोघींनी ती मुलगी नीट पाहिली. ती होती निधिका, त्यांच्या कॉलेजची विद्यार्थिनी, जी कायमच एकटी असायची आणि कोणाशीही फारशी बोलत नसायची. तेवढ्यात पाण्याची बाटली शालूच्या हातून दगडावर पडली आणि जोरात आवाज झाला. निधिकाने डोळे उघडले. भीतीने दोघी धावतच गाडीकडे पळाल्या. कशाबशा गाडी चालू करून त्या घरी पोचल्या. दुसऱ्या दिवशी कॉलेजला गेल्यावर निधिका शालूला विचित्र नजरेनं पाहत होती. संजनाने हलकेच शालूच्या कानात कुजबुजली, शालू, तीच नसेल का तुला ते पार्सल पाठवणारी? शालू गोंधळली. तिने निधिकाला सहज विचारलं, काल रात्री तूच होतीस ना स्मशानाजवळ? निधिका फक्त स्मित हास्य करून निघून गेली. शालूला मात्र एक अनामक भीती सतावू लागली. त्याच दिवशी शालूला पोटात दुखायला लागलं. वेदना असह्य होत होत्या. तिने डॉक्टरांचा सल्ला घेतला. दुसऱ्या दिवशी मात्र ती पुन्हा एकदम ठणठणीत झाली.
पण संजना कॉलेजला आलीच नाही. शालूने संजनाच्या घरी फोन केला तर तिच्या आईचा हंबरडा ऐकू आला. बाळा, संजनाचं काल रात्री अचानक निधन झालं ग. रक्ताच्या उलट्या झाल्या तिला. शालूची मनस्थिती ढवळून निघाली. ती तडक निधिकाच्या घरी पोचली. दार उघडच होतं. आत गेली तर तिच्या पायाला काहीतरी आदळलं. खाली पाहिलं तर तेच पार्सल होतं. शालूनं भीती बाजूला ठेवून पार्सल उघडलं. आत तीच काळी बाहुली, पण यावेळी तिच्या गळ्यात संजनाचा फोटो लटकत होता. ते पाहून शालू जोरात किंचाळली. तेवढ्यात मागून एक गूढ आवाज आला, काही कधीच नष्ट होत नाही, केवळ रूप बदलतं. शालूनं लगेच मागं वळून पाहिलं, पण तिथं कुणीच नव्हतं. खोलीभर एक भयानक थंडी पसरली होती. तिनं भीतीनं पुन्हा बाहुलीकडे पाहिलं, परंतु आता बाहुलीच्या गळ्यात तिचाच म्हणजे शालूचाच फोटो होता. त्या रात्री शालूच्या घरातून हसण्याचे आवाज येत होते आणि सकाळी शालू तिच्या खोलीत बेशुद्ध पडलेली सापडली. तिच्या हातात तीच काळी बाहुली होती. डोळे आतून लालसर झालेले आणि बाहुलीच्या ओठांवर एक विचित्र स्मित दिसत होतं.